मुख्यमंत्री पेयजल योजनेचं अपूर्ण काम आणि ग्रामपंचायतीमधील राजकीय हेवेदावे यामुळे panhala तालुक्यातील बांबरवाडी गावाला पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय. पाण्याच्या टंचाईमुळे गावची यात्रा रद्द करण्याची वेळ ग्रामपंचायतीवर आली आहे. आचारसंहितेमुळे यात्रा रद्द केल्याचं कारण ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दिलं असून पाणी टंचाईमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. panhala तालुक्यातील बांबरवाडी गावची हनुमान यात्रा शनिवारी आणि रविवारी झाली. मात्र गावामध्ये पाण्याची पुरेशी व्यवस्था नसल्यानं आणि निवडणूक आचारसंहितेचं निमित्त पुढं करत ग्रामपंचायतीनं गावची यात्राच रद्द केली. गावच्या 1 कोटी 83 लाख रुपयांच्या मुख्यमंत्री पेयजल योजनेचं काम अंतिम टप्प्यात आलंय. ग्रामपंचायतीकडून वीज पुरवठा झाला नसल्यानं योजनेचं काम बंद असल्याचं ठेकेदाराकडून सांगण्यात आलं. तर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळं गावची यात्रा रद्द करत असल्याचं उपसरपंच प्रकाश सकपाळ यांनी सांगितलं.
यावर्षी पाऊस नसल्यामुळे पाण्याची परिस्थिती बिकट आहे. त्या ह्यानं गावात यात्रा आहे, त्या पाण्याच्या नियोजन केलेलं आहे, तरी पण पाणी बिकट परिस्थिती असल्यामुळं खर्च वायफळ होतो. त्यामुळं आम्ही असं नियोजन केलं की ह्या वर्षी यात्रा साध्या पद्धतीनं भरवायची. ज्यांना काय करायचं कार्यक्रम ते घरगुती करा, पण
मात्र पाण्याअभावी गावची यात्रा रद्द होण्याची ही पहिलीच वेळ असल्यानं नागरिकांमधून ग्रामपंचायत प्रशासनाबाबत नाराजी व्यक्त होतीये.